Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज एक झटपट आणि टेस्टी रेसिपी बघणार आहोत, उकडलेल्या अंड्याची भुर्जी. ही एक झटपट, प्रोटीनयुक्त आणि चवदार रेसिपी आहे. अंडी उकडून झाले की भुर्जी फक्त सात ते आठ मिनिटात तयार होते. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे, घरगुती साहित्यामध्ये तयार होते. जी भुर्जी आपल्याला स्टॉलवर म्हणजे गाडीवर मिळते त्या चवीची भुर्जी आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला अंडी अशा प्रकारे उकडून घ्यायची आहेत. अंडी उकडताना मी थोडंसं मीठ टाकलं आहे, म्हणजेच अंड्याची सालं लगेच निघतात. फोडणीसाठी आपल्याला हिरवी मिरची, बारीक कापलेला कांदा आणि कोथिंबीर घ्यायची आहे. संध्याकाळचा नाश्ता असो वा लंच डब्बा, ही भुर्जी कायमच हिट आहे. उकडलेली अंडी आपण सोलून घेतली आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायची आहेत. अंडी उकडून तयार असतील तर त्याचा उत्तम वापर म्हणजे ही भुर्जी. ही भुर्जी आपण तव्यावर बनवणार आहोत. तवा छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान आपल्याला हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकणार आहोत. हिरवी मिरची छान आपल्याला हाय फ्लेमवर परतून घ्यायची आहे. कमी तेलात झटपट तयार होणारी आणि प्रोटीनने भरपूर अशी ही रेसिपी आहे. मिरची छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. तो सुद्धा लालसर रंग येईपर्यंत आपण छान परतून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांच्यासाठी ही रेसिपी खास आहे. साध्या अंड्यांना वळण देणारी ही भुर्जी तुम्हाला नक्की आवडेल. थोडंसं मसालेदार, थोडंसं चमचमीत आणि खूपच स्वादिष्ट. जोपर्यंत कांद्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत हाय फ्लेमवर कांदा छान आपण परतून घेणार आहोत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत माझी रेसिपी खूप खूप शेअर करा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा आणि प्रेम द्या.
ही रेसिपी त्यांच्यासाठी खास आहे जे अंडी खायला आवडतं पण फ्राय किंवा ऑमलेट नको वाटतं, त्यांच्यासाठी ही रेसिपी अतिशय खास आहे. कांदा छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ छान कांद्यामध्ये आपण एकजीव करून घेणार आहोत. ही भुर्जी पावाबरोबर एक नंबर लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. गाडीवर मिळते त्या चवीची ही भुर्जी लागते. आता तुम्हाला भुर्जी खाण्यासाठी कोणत्याही गाडीवर स्टॉलवर जाण्याची गरज नाही, तुम्ही घरीच अशा प्रकारे झटपट भुर्जी बनवू शकता. कांदा छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा आगरी कोळी मसाला टाकला आहे. छान मसाले आपण त्या कांद्यांमध्ये एकजीव करून घेणार आहोत. मी छोटी यूट्यूबर आहे आणि तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्याचा छोटासा प्रयत्न करत असते. प्लीज मला सपोर्ट करा, माझी रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा. मसाले छान परतून घेतल्यानंतर जी अंडी आपण कापून घेतली होती ती ती कांद्यामध्ये टाकायची आहेत आणि पुन्हा छान आपण एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपल्याला हाय फ्लेमवर परतून घ्यायचे आहेत. संध्याकाळच्या नाश्त्याला सुद्धा तुम्ही अशा प्रकारे ही भुर्जी बनवू शकता. ही भुर्जी पोळीबरोबर, पावाबरोबर किंवा अगदी भाताबरोबरही छान लागते. कधी अंडी उरली असतील किंवा काही वेगळं खायचं वाटत असेल तेव्हा ही भुर्जी बेस्ट पर्याय आहे. फक्त पाच ते सात मिनिटात तयार होते अशी झणझणीत अंडा भुर्जी. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक मोठा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. मी एव्हरेस्टचा गरम मसाला वापरला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही मसाला वापरू शकता. आता आपल्याला त्याच्यावरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे भुर्जीचा स्वाद आणखी दुप्पट होतो. या भुर्जीची चव पाहिली की तुम्हाला परत परत करावीशी वाटेल. हे बघा, रंग आणि सुगंध एकदम अफलातून. या भुर्जीची चव तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही, खाल्लं कीच तुम्हाला कळेल. तुम्ही माझी रेसिपी बघता आणि इतका छान प्रतिसाद देता, खरंच खूप आनंद होतो. असाच आणखी सपोर्ट करा. स्टॉलला विसरायला लावणारी ही घरगुती उकडलेल्या अंड्याची भुर्जी आहे.
ही उकडलेल्या अंड्याची भुर्जी गरमागरम वाढली की भाकरी, चपाती कशासोबतही परफेक्ट आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे ही अंडा भुर्जी. पुन्हा छान आपण वरून कोथिंबीर टाकणार आहोत. तुम्ही अंड्याचे वेगवेगळे प्रकार खाल्ले असणार, पण ही उकडलेल्या अंड्याची भुर्जी एकदा करून बघा. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत ते चव विसरणार नाहीत असा ह्या भुर्जीचा स्वाद आहे. आहे ना एकदम लाजवाब रेसिपी? तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला जोडून राहा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.